नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तुम्ही बघत असाल सगळा मस्तपैकी पसारा पडलेला आहे भांड्यांचा, म्हणजे भांडे घासून वगैरे झालेले आहेत, पण ते पुसून आणि ट्रॉलरमध्ये लावायचे बाकी आहे. खरं तर आहे ना माझं डोकं खूप दुखत होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं की थोडा वेळ आराम करू आणि मग त्याच्यानंतर मग बाकीचं जे काय आहे ते आपण आवरू. खरं तर तुम्हाला आज मी सांगणार होते की मागे सात ते आठ दिवस झाले ना तर इरेग्युलर का बरं होते व्हिडिओ म्हणून असं. तर चला थोडीशी फ्रेश होते आणि त्यानंतर मग मी तुमच्याशी बोलते.
तर ना थोडीशी फ्रेश झालेली. ॲक्च्युली ना खूप गरम होतंय आणि ऊन पण खूप ये पडतंय, त्याच्यामुळे एकदम असं घरामध्ये ना जीव लाई लाई होऊन जातोय. त्यातल्या त्यात ना बरीचशी माझी अशी उन्हामध्ये धावपळ झाली ना, त्याच्यामुळे माझं आहे ना ही एक साईड पण आहे ना अशी पूर्ण दुखायला लागली. तर मग म्हटलं चला थोडासा आराम करू आपण. आराम केला, थोडंसं एक्सरसाइज केली ना तर बरं वाटतं. तर बऱ्याच ना म्हणजे ताईंना किंवा मैत्रिणींना हा प्रॉब्लेम असेल बरं का, कारण की काय होतं माहिती का, उन्हामुळे ना जास्तीत जास्त आहे ना असं म्हणजे हे होऊन जातं, एकदम ऊन लागल्यामुळे ना डिहायड्रेशन पण होतं आणि त्यातल्या त्यात उन्हामुळे खूप त्रास पण होतो. तर ज्यांना कुणाला असा डोकेदुखीचा वगैरे त्रास असेल ना तर त्याने न चुकता एक्सरसाइज करणं फार गरजेचं आहे. तर मी जे काही एक्सरसाइज करते ना त्या आणि थोडासा आराम असं जर केलं ना तर मग बरोबर माझ्या हे जे डोकं आहे ना दुखण्याचं थांबून जातं आणि एक साईडच दुखत असतं माझं आणि चमक निघाल्यासारखी होत असते. तर मग त्याला कमीत कमी एक दीड दिवस ना रिकवर व्हायला तर लागतोच लागतो. आणि आज म्हटलं चला आज थोडीशी फ्री झालेली आहे, तर मग म्हटलं चला आपण व्हिडिओ पोस्ट करू की मागचे सात आठ दिवस जे आहे ते आपले व्हिडिओ का बरं येत नव्हते ते. तर खरं तर आहे ना प्रत्येक गृहिणीला ना असं वाटत असतं की आपण ना काहीतरी कमवावं, आपण नाही का आपलं जे एज्युकेशन झालेलं आहे ना तर त्या एज्युकेशनचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, असं प्रत्येकच गृहिणीला वाटत असतं आणि हे तितकं खरं पण आहे. तसंच माझं पण म्हणजे आहे की मी आता बरीचशी दोन वर्षाची झालेली आहे माझी मुलगी, तर तिलाही म्हणजे आता स्कूलमध्ये ती जाईल. तर मग मला असं वाटलं की आतापासूनच जर आपण थोडासा नाही का प्रयत्न केला तर पुढे जाऊन मग आपल्याला आहे ना जास्त त्रास होणार नाही. कारण ऑलरेडी माझा दोन वर्षांचा आहे ना खूप मोठा गॅप झालेला होता, दोन म्हणजे तीन वर्षांचा माझा बऱ्यापैकी मोठा गॅप झालेला होता. आणि मग नंतर आहे ना एका पर्टिक्युलर एज नंतर किंवा पर्टिक्युलर वेळेनंतर ना मग आपल्याला ती गोष्ट करावीशी वाटत नाही किंवा करण्याची सुद्धा कधी कधी भीती वाटते.
त्यामुळे ना एक म्हणतो ना आपण मानसिक समाधान सुद्धा आपल्याला जे मिळत असतं ना की आपणही दोन पैसे कुठेतरी ना आपल्या संसारासाठी यूज करतोय आणि आपण जे काही एज्युकेशन केलेलं आहे ना तर त्या एज्युकेशनचा उपयोग होतोय, हे सगळ्यात महत्त्वाचं मानसिक समाधान आपल्याला जे मिळत असतं ना, तर त्यासाठी म्हटलं चला आता काही हो, खूप मोठी संधी आहे तर चालून आलेली आहे, तर त्या चालून आलेल्या संधीचा अजिबातही दुरुपयोग करायचा नाही किंवा ती वाया जाऊ द्यायची नाही. कारण असंच लास्ट टाइम सुद्धा जेव्हा स्पर्शू वेळी ना मी प्रेग्नंट होती ना तर त्यावेळेस सुद्धा मला खूप छान संधी चालून आली होती, पण मग मध्ये खूप मोठा गॅप पडला ना तर मग त्याच्यामुळे ना मनामध्ये एक धाकधूक होती माझ्या, तर त्यावेळेस तो चान्स मी गमावलेला. पण मग म्हटलं आता नको आपण तो चान्स गमवायला, तर मग त्याच्यामुळे मग मी आता एक छान मस्तपैकी मला टीचरचा जॉब मिळालेला आहे, तर तो ना मी ॲक्सेप्ट केलेला आहे. तर त्याच्यामुळे ना मागे म्हणजे सात आठ दिवस जाण्या येण्यामध्ये थोडंसं वेळ जात तर होताच, ही एक गोष्ट तर झालीच, पण दुसरी गोष्ट म्हणजे असं की त्याच्यामुळे ना म्हणजे माझं असं म्हणणं चाललेलं आहे की मी यूट्यूब चॅनल जो आहे तो माझा तो अजिबातही बंद करणार नाही किंवा त्याच्यावरून लक्षसुद्धा मी म्हणजे असं बाजूला करणार नाही आहे. तर आपले यूट्यूबचे व्हिडिओसुद्धा ना कायमस्वरूपी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जे काही माझं स्ट्रगलिंग लाईफ आहे आता याच्यानंतरचं मी सुरू केलेलं आहे, तर ते लाईफ ही तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल की ज्यामुळे ना तुम्हालाही थोडंसं सोयीस्कर किंवा काही गोष्टी नक्की शिकायला मिळतील किंवा मलाही तुमच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतील. मला जे काही प्रॉब्लेम्स आले तर मी ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल की ज्यामधून ना मला बरंचसं सोल्युशन तुमच्याकडून मिळायला सुद्धा मदत होणार आहे. तर असं थोडंसं होतं, त्यामुळे मग म्हटलं चला आज ना ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करू. आणि खरं एक सांगू का की प्रत्येक गृहिणीच्या ना मनामध्ये असं म्हणजे वाटतं की आपण जर काही घर बसल्या म्हणा, जर कुणाला बाहेर अगदीच जाता येत नसेल तर घर बसल्या का होईना काहीतरी आपण दोन पैशाचं आहे ना म्हणजे म्हणू शकतो आपण बिझनेस म्हणा किंवा काहीतरी नोकरी म्हणा किंवा काम काहीतरी जर आपण केलं ना तर ते ना नक्कीच आपल्या आपला जो अनुभव आहे ना तो वाढवायला मदत करत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात राहून ना आपल्याला खूप जास्त स्ट्रेस येत असतो, फक्त ते काम, फक्त ते घर आणि फक्त त्या सगळ्याच गोष्टी चार भिंतींच्या आत थोडंसं ज जगामध्ये वावरल्यामुळे ना आपल्या नॉलेजमध्ये किंवा आपल्या बुद्धीला चालना मिळायला तर मदत होतेच आणि आपल्या नॉलेजमध्ये सुद्धा आहे ना भर पडायला तितकीच मदत होत असते. खरं सांगू का, कधी कधी ना आपल्याला आहे ना पैसा तितका महत्त्वाचा नसतो, जे आत्मिक समाधान असतं ना ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर या कारणामुळेच मागचे सात आठ दिवस व्हिडिओ येत नव्हते, पण यापुढे ना मी नक्कीच माझं जे काही रुटीन आहे ते तुमच्याबरोबर किंवा जे काही माझं लाईफ चालू आहे तर ते तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे. कशा पद्धतीने मी माझं काम आणि माझं घरातलं
काम मॅनेज करते, तर ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपले व्हिडिओ अशाच पद्धतीने नेहमी पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही सजेशन असेल तर तेही न नक्कीच welcome असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.